श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर बघा, गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामी भक्तांचं आवडतीचा वार आणि गुरुवारी आपल्या प्रत्येकाचं नियोजन असतं की सकाळी लवकर उठायचं आहे, हे हे कामं आटपायचे, काय सेवा करायचे, कोणते उपाय करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी सेवेसोबत काय उपाय करायचे आहे गुरुवारी हे आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, गुरुवार म्हटलं की प्रत्येक बायकांचं असतं, काही गुरुवारी बघा काहींचं गुरुवार चालू असतात, स्वामी चरित्र सारामृतचे पारायण चालू असतात, श्रीवल्लभ श्रीपाद श्रीवल्लभांचे पारायण चालू असतात, गुरुचरित्राचे पारायण चालू असतात. तर गुरुवार म्हटलं किंवा आपल्याला कुठे बाहेरसुद्धा जायचं असतं, मंदिरात मठात जायचं असतं, आपल्याला घरातली कामं आटपायची असतात, असं खूप नियोजन असतं. त्याच्याचबरोबर बघा, गुरुवारी आपली जेव्हा आपण सेवा करतो ना आणि त्याच्याचबरोबर आपण काही उपाय करतो ना, आपलं गुरुबळ मजबूत होतो. आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला गुरुवारी सेवेसोबतच आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. बघा, काय काय लोकांना नाही वेळ, रोज स्वामी सेवा करणं जमत नाही, सेवा होत नाही त्यांच्याकडून, पण गुरुवारी ते लोक वेळ काढून थोडं आपल्या कामाचं मॅनेजमेंट करून एक माळ तरी स्वामी शरीर स्वामी समर्थांची एक माळ तरी जप करतात किंवा स्वामी चरित्र सारामृतचे करतात किंवा तारक मंत्र ऐकतात, पण गुरुवारी नक्की ते ऐकतात. त्यानंतर बघा, घरात पण आपली एक शिस्तच लागते. दर गुरुवारी आपण सकाळी उठल्याबरोबर मंत्र स्तोत्र लावून देतो, छान उंबरठ्याला हळदीचं लेपन लावतो, मुख्य दरवाजा स्वच्छ करतो. बघा, जर तुम्हाला वेळ नसेल हळदीचं लेपन लावायला, तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर बघा एक स्प्रेची बॉटल घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद, थोडंसं पाणी असं करून तुम्ही स्प्रे करू शकता आणि छान असं थोडंसं करू शकता, त्याने पटकन होतो. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर छान तुम्ही सुशोभित तुमचा दरवाजा करू शकता, छान लेपन लावून, रंगोली काढून, हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप आपल्याला उंबरठ्याला सुद्धा दाखवायचं असतं. तर जे स्प्रेची बॉटल लावून तुम्ही असं सारवायला, ज्यांना खरंच वेळ नाही आहे, जॉब वगैरे करतात त्यांच्यासाठी आहे. पण जर तुम्ही घरात वेळ आहे तुम्हाला तर छान तुम्ही बघा वाटीमध्ये गोमूत्र, थोडंसं हळदी घ्या, थोडंसं गोमूत्र टाका त्याच्यामध्ये, एक दोन चमचा हळद टाका आणि छान तुम्ही रोज वॉटर टाकू शकता, गुलाबजल. त्यानंतर छान त्याचं लेपन करा आणि ते लेपन तुम्ही उंबरठ्याला सावरायचं आहे. जसं बघा गावा ठिकाणी सुद्धा शेणाचं लेपन असं सारवलं जातं, पूर्ण अंगण सारवलं जातं, त्याचप्रमाणे आपल्याला हळदीचं लेपन साव सारवायचं आहे. तुमच्याकडे वेळ असेल छान तुम्ही रंगोलीसुद्धा काढू शकता. नाही वेळ, छोटीशी तुम्ही एक एक फूल काढलं साईडला, हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलं तरीही चालेल. बघा रांगोळी काढणं शक्य नसेल, लक्ष्मीचे जे पावल्याचं शासा भेटतो, तुम्ही दोन पावलं जरी दोन्ही साईडला काढलात रंगोलीने तरीही चालेल. त्यानंतर बघा एक उपाय झाला आपल्याला हळदीचं लेपन मुख्य दरवाजा स्वच्छ करायचं, हळदीचं लेपन वगैरे टाकून धूप दीप आपल्या मुख्य दरवाजाला दाखवायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा तुळशीला आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. बघा सकाळी दूध येत असतं प्रत्येकाच्या घरात, तर तुम्ही एक चमचा काढून ठेवा, त्यानंतर तुम्ही तापवू शकता. तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, न तापवलेलं दूध. किंवा रात्री तुमच्याकडे जर दूध असेल तर तुम्ही थोडंसं एक चमचाभर का होईना थोडं छोट्याशा वाटीत तुम्ही काढून ठेवा आणि बाकीचं दूध तुम्ही गरम करू शकता. आणि पाण्यासोबत तुम्हाला तुळशीला कच्चं दूध अर्पण करायचं आहे, काही जास्त नाही, एक चमचा अर्पण कर केलं तरीही चालेल. नंतर बघा गुरुवार म्हटलं की प्रत्येकजण मंदिरात किंवा केंद्रात किंवा मठात किंवा दत्त महाराजाच्या मंदिरात, जवळपास आपला जो मंदिर आहे आपण मठात केंद्रात वगैरे जात असतो. तर बघा गुरुवारी पिवळं परिधान करणं, पिवळं वस्त्र परिधान करणं खूप चांगलं असतं असं मानलं गेलं आहे. कारण बघा गुरुवार आणि गुरूंचं आवडतं रंगसुद्धा पिवळं आहे, त्यामुळे पिवळं कपडे परिधान करणं खूप चांगलं मानलं गेलं आहे. त्याच्याच बरोबर पिवळं काहीतरी दान करायचं. जर तुम्ही मठात मंदिरात कुठेही जात असाल तर तुम्हाला तुम्ही पिवळी केळी घेऊन जाऊ शकता, तुम्ही गुळ फुटाणे घेऊन जाऊ शकता, चण्याच्या डाळीचे काही पदार्थ तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता, जसं की पुरणपोळी म्हणा, बेसनचे लाडू म्हणा, जे तुम्हाला जमेल ते पिवळं आपल्याला दान करायचं आहे. तुम्ही मंदिरात मठात पिवळी केळी वगैरे घेऊन जाऊ शकता. केंद्रात मठात किंवा मंदिरात जात असाल तर तुम्ही आरतीच्या अगोदर गेला तर तुम्ही जे काही पिवळी केळी किंवा पिवळी कोणतीही मिठाई घेऊन जाणार असाल तर तिथे देवासमोर तिथे ठेवतात आणि आरती झाल्यानंतर तो जो प्रसाद आहे सगळ्यांना प्रसाद स्वरूपात वाटू शकतो आपण. पण कधी कधी काय होतो आपल्याला लेट होतो. कधी कधी जर तुम्हाला लेट झालं मठात किंवा मंदिरात पोचायला आरती झाली तर तुम्ही काय करा, जे तुम्ही घेऊन गेल्यात फळं किंवा मिठाई तुम्ही देवासमोर ठेवा. ते लोक काय करणार, तुम्हाला प्रसाद स्वरूपात एक दोन केळी किंवा फळ तुमच्या हातात देतील, ते तुम्ही घरात घेऊन या आणि सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाऊ शकतात. आणि ते जे तुम्ही मठात किंवा केंद्रात किंवा मंदिरात तुम्ही अर्पण केले ते ते लोक दुसऱ्या दिवशी आरती झाल्यानंतर ते वाटतील.
प्रसाद स्वरूपात तुमचा जो प्रसाद आहे ते वाटतील. तर हे जे मी तुम्हाला उपाय सांगते ते किती गुरुवार करायचे आहे बघा, जेवढी तुमची इच्छा असेल, जशी तुमची यथाशक्तीनुसार तुम्ही किती, असं नाही आहे की चारच गुरुवार पाचच गुरुवार, जर तुम्हाला दर गुरुवारी जमत असेल तर तुम्ही दर गुरुवारी करू शकता. गुरुवारच्या दिवशी जसं पिवळं परिधान केलेलं शुभ मानलं जातं, पिवळं वस्त्र परिधान केलेलं शुभ मानलं जातं, त्याचप्रमाणे पिवळं काहीतरी दान केलेलं खूप शुभ मानलं जातं. बघा, दानाला तर कुठलं मुहूर्त बघू नये, पण तुम्ही जर बघा मंदिराच्या बाहेर खूप गरजू असतात, त्यांना तुम्ही पिवळी मिठाई किंवा एक एक केळं दान करा. बघा, कधीच पैसे दान नाही करायचे, तुम्ही काहीतरी खायला द्या. स्टेशनवरती आपण बघतो लहान लहान मुलं, तुम्ही एखाद्या लहान मुलाला जरी एक घाला तरी एक वडापाव खायला घाला. बघा तुम्ही गुरुवारी बघा दान आपण कधीही करू शकतो, दानाला तर काही मुहूर्त नाही आहे, पण जेव्हा आपण गुरुवारी काही दान करतो ना, आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी खूप मदत होते. का कधीच कुठल्या गरजूंना पैशांचं दान करू नका, तुम्ही अन्नदान करा. बघा, मी वडापाव का म्हटलं, कारण वडापाव सुद्धा पिवळ्या रंगाचा असतो आणि तुम्ही त्या लहान बाळाला द्या. लहान मुलं खरं तर खूप असतात, त्यांना तुम्ही ते पण खूप भुकावलेले असतात, त्यांना तुम्ही एक वडापाव खायला घाला. ते खायपर्यंत तुम्ही तिथेच थांबा, ते काय तुम्हाला सत्कार करणार नाही, पण हो त्याचा जो आत्मा आहे ना तो तुम्हाला नक्की आशीर्वाद देईल. आणि दान करताना पण बघा, समोरच्या व्यक्तीला खरंच त्याची गरज आहे का, अशा व्यक्तीला दान करा. ज्याच्याकडे सगळं काही आहे त्याच्या त्याला दान करून काहीच अर्थ नाही. बघा, महिन्यातून एकदा तरी तुम्ही एका गरजूंना कुठलीही डाळ, पिवळी डाळ तुम्ही दान करू शकता किंवा गूळ दान करू शकता. बघा, जेव्हा आपण आपली कुंडली घेऊन कुठल्या गुरुजींकडे जातो तेव्हा ते आपल्याला म्हणतात की तुझं गुरुबळ चांगलं नाही आहे. मग बघा, आपण दर गुरुवारी आपल्याला सेवा तर करायची आहे, गुरूंची सेवा करायची आहे. त्याच्याच बरोबर बघा, आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण करत असतो, स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करत असतो, तारक मंत्र म्हणत असतो, त्याच्याच बरोबर गुरुचरित्राचा आपण चौदावा अध्याय, अठरावा अध्याय पाठ करत असतो. पण त्याच्याच बरोबर हे जे उपाय आहेत ते करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि मी जे तुम्हाला हे उपाय सांगितले, आपण जे दान वगैरे करतो ती पण आपली एक सेवाच आहे. त्यानंतर बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं गेलं आहे, जेव्हा देवाची अवकृपा होते ना तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण जेव्हा गुरूंची अवकृपा होते ना तेव्हा देवही काही करू शकत नाही. म्हणून ही जी सेवा आणि उपाय आहे, कधी आपण कुठलंही दान धर्म, जसं आपण कुठलीही सेवा मापून मोजून करत नसतो, त्याचप्रमाणे दानधर्मसुद्धा मापून मोजून करायचं नसतं. बघा, मंदिरात जाताना तुम्ही केळी, गुळ, फुटाणे काही घेऊन जा, केंद्रात, मठात.
त्यानंतर बघा, आपल्याला मानसिक धर्म आलं, विटाळ किंवा काही असेल, सुतक असेल तर आपण मन अर्थात मंदिरात मठात जाऊ शकत नाही. मग त्यावेळी तुम्ही एखाद्या भुकेलेला खाऊ घाला. बघा, त्याची आत्मा नक्की तुम्हाला दुवा देईल. त्यानंतर बघा, आपण गुरुचरित्राचे पारायण करतोय, स्वामीचरित्राचे पारायण करतोय, पण आपल्या दारात एखादा भुकेला आला आणि आपण त्याला फक्त पाणी दिलं तर त्याच्याने आपल्या सेवेतला काहीच अर्थ नाही. बोलतात ना, आपले कर्मसुद्धा चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा बघा, तुमच्या घरी कोणी कामाला ताई येते किंवा दादा येतात, त्यांना तुम्ही डाळ द्या, गूळ द्या. कुठल्याही गुरुवारी, असं नाही की दर गुरुवारीच द्यायचं आहे. एखादी कुठलीही पिवळी डाळ तुम्ही दान करू शकता त्यांना. बघा, आपल्या घरात गुरुचरित्राचे पारायण चालू आहे, स्वामीचरित्राचं पारायण चालू आहे, पण आपल्या घरात जे एखादा कोण दारात आलाय आणि तो भुकेला आहे तर त्याला तुम्ही काहीतरी खाऊ घाला. बघा, गुरुबळ चांगलं होण्यासाठी आपले कर्म चांगले असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याच बरोबर बघा, काही काही ज्यांचा गुरुबळ खराब होतो ना, खरंच त्यांना बोलतात ना एवढं साठवलेलं किंवा बघा दागिने गहाण ठेवावे लागतात, किंवा बघा काही काही महिलांचं तर असं असतो मंगळसूत्रसुद्धा गहाण ठेवावं लागतं त्यांना. हे जे परिणाम आहेत ना ते गुरुबळ खराब होण्याचे परिणाम आहेत. म्हणून बघा, गुरुबळ चांगल्या ठेवण्यासाठी दर गुरुवारी तुम्ही गुरूंची सेवा करा. त्याच्याच बरोबर तुम्ही जे हे उपाय सांगितले ते नक्की करा. त्याच्याच बरोबर बघा, दान दान केल्याने कधीच आपल्याला कशाची कमी पडत नाही. उलटं आपण दान केल्याने आपण जे आपल्यात वाढ होते, आपण जे करायचा प्रयत्न करतो ना त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.